पुष्पा 2 चित्रपटासाठी छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट थिएटरमधून हटवला. गडदुर्ग संवर्धन ट्रस्ट यांच्याकडून थिएटर मालकांना चांगलाच दम. महाराष्ट्र राज्यामध्ये थिएटरला सुरू असलेला धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज हा चित्रपट थिएटर मालकांनी हटवून त्या ठिकाणी पुष्पा 2 हा चित्रपट प्रदर्शित करण्याचा घाट संपूर्ण चित्रपटगृहामध्ये पाहावयास मिळत आहे. पण गडदुर्ग संवर्धन ट्रस्ट महाराष्ट्र राज्य यांनी थिएटरमध्ये जाऊन थिएटर मालकांना चांगलाच दम दिला. थिएटर मालकांविरोधात गडदुर्ग संवर्धन ट्रस्टने संयुक्त मोहीम आखली. यामध्ये सहभागी संघटना सकल हिंदू समाज कोल्हापूर आणि शांतिदूत मर्दानी आखाडा कोल्हापूर, याचबरोबर आदितीताई शिंदे, गजानन तोडकर, योगेश केसरकर, आशिष लोखंडे, निरंजन शिंदे, दत्ता जाधव, सूरज केसरकर, विकास जाधव, राजीव गडकरी, राजेंद्र तोरसकर, शिवानंद स्वामी यांच्या नेतृत्वामध्ये आणि गडदुर्ग संवर्धन ट्रस्टचे अध्यक्ष सुभेदार कुणालदादा मालुसरे तसेच गडदुर्ग संवर्धन ट्रस्टचे प्रमुख स्वराज्याचे शिलेदार रोहितदादा जाधव यांच्या मार्गदर्शनाने पद्मा टाकीज आणि शाहू टाकीज या ठिकाणी जाऊन थिएटरला निवेदन देऊन निर्वाणीचा इशारा देण्यात आला. पुष्पा 2 चित्रपटामुळे सगळ्या चित्रपटगृहांनी धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाचे सगळे शो बंद केल्याने याचा तीव्र निषेध करून कोल्हापूरमधील प्रमुख चित्रपटगृहांना निवेदन देण्यात आले. काल्पनिक चित्रपटापेक्षा खऱ्या इतिहासाची जाणीव लोकांना व्हावी यासाठी दिवसातून एक तरी शो धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाचा असावा, यासाठी गडदुर्ग संवर्धन ट्रस्ट महाराष्ट्र राज्य यांची संयुक्त मोहीम सुरू असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. Bureau report, शाहू न्यूज महाराष्ट्र.